सुटला गाड्या, सुटल्या गाडी क्रमांक 38 सुटला आणि 38 मध्ये एकूण 3 गाड्या पळतो, त्यातली एक गाडी बाद झाली. इकडे 2 गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला आणि कोण होतोय मेगा सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत आहे. बैलांच्या बरोबर ड्रायव्हरांचा कस लागला पणाला. अतिशय सुंदर. गाडी क्रमांक 38 चा निकाल, 38 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी आई काळबाई प्रसन्न अमोल पलवान कनेरखेड, नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरस या गाडीचा 1 नंबरला ही गाडी सेमीला पात्र झाली. आणि तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी वेता स्वामी प्रसन्न विहान हर्षिकेश पाटील संडप ही गाडी मेगा सेमीला पात्र झाली. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं अभिनंदन. गाडी क्रमांक 37 मध्ये मेगा सेमीसाठी पात्र झाली वारुंजी.